दिनांक सोळा रोजी कारंजा नगर पालिकेच्या सभापती आणि स्थायी समितीच्या निवडणुकीमध्ये मोहम्मद युसुफ पुंजानी गटाचा वरचष्मा राहिला. या निवडणुकीचे पीठासीन अधिकारी म्हणून कार्यकारी उपविभागीय अधिकारी तथा तहसीलदार धीरज मांजरे यांनी कामकाज पाहिले. त्यांना मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी सहकार्य केले. विशेष समित्यांमध्ये नियोजन आणि विकास समिती सभापतीपदी गटनेते ॲडव्होकेट फिरोज छट्टू शेकुवाले हे शिक्षण समिती सभापतीपदी विराजमान झाले असून अब्दुल एजाज अब्दुल मन्नान आरोग्य आणि वैद्यकीय रक्षण समितीचे सभापती झाले आहे. मुबारक तमीज खान यांची निवड सार्वजनिक बांधकाम सभापती म्हणून झाली आहे. चांदशाह कासमशाह यांना महिला व बालकल्याण सभापती पद मिळाले. इक्बाल हुसेन यांना महिला बालकल्याण सभापती पद तर उपसभापती अनिसाबी शेख युनुस यांची निवड करण्यात आली आहे. नगरपालिका कारंजा उपाध्यक्ष या पदसिद्ध पाणीपुरवठा सभापतीपदी जुम्मा पप्पू पप्पूवाले यांची निवड करण्यात आली आहे. स्थायी समितीमध्ये सलीम शेख, लालू गारवे, निसार खान, नझीर खान, नितीन अशोक गढवाले यांना देण्यात आले आहे. विशेष म्हणजे कारंजा नगरपालिकेच्या सभापती पदाच्या निवडणुकीत सर्व सभापती तसेच दोन स्थायी समितीचे सदस्य हे युसुफ पुंजानी गटाचे झाले असून आघाडीचे केवळ सदस्य स्थायी समितीमध्ये निवडून आले आहेत. सभापती पदाच्या निवडणुकीनंतर मोहम्मद युसुफ पुंजानी, नगराध्यक्ष शेषराव ढोके तसेच नगर परिषद प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकारी दादाराव डोल्हारकर यांनी नवनिर्वाचित सभापतींचा सत्कार केला. अक्षय lote, Vidarbha news, Karanja Lad.